लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पत्रकार पदविका कोर्सेसचा पदवीदान समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर नाशिक पत्रकार संघ आयोजित पत्रकार पदविका कोर्सच्या डिसेंबर बॅचच्या नवोदित पत्रकारांना सर्टिफिकेट देऊन डिग्री प्रदान करण्यात आली. पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला काल रविवारी सायंकाळी होरायझॉन अकॅडमी या ठिकाणी हा सोहळा संपन्न झाला. पत्रकार पदविका कोर्सच्या संचालिका कृतिका मराठे, भाजप सहप्रवक्ता महाराष्ट्र प्रदेश अजित चव्हाण तसंच उत्तर महाराष्ट्राच्या सौंदर्य सम्राज्ञी विजेत्या निशिगंधा कापडणीस यांची या सोहळ्याला खास उपस्थिती होती. दरम्यान मागील 3 महिन्यांपासून चाललेल्या या पत्रकार पदविका कोर्समधून यशस्वीपणे बाहेर पडलेल्या सुमारे 40पेक्षा अधिक सर्व महाराष्ट्रातून सहभागी झालेल्या नवोदित पत्रकारांचा सन्मान यावेळी करण्यात आला. तसेच पत्रकार संघातर्फे कार्यकारिणी देखील यावेळी जाहीर करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते हा पदवीदान समारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला.
दरम्यान यावेळी संचालिका कृतिका देशपांडे, त्याचबरोबर पदवीधर आणि अतिथीस्थानी उपस्थित असलेले अजित चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीच्या निमित्तानं पत्रकार दिन आपण साजरा करतो आणि या निमित्तानं आज खूप वर्षांची परंपरा असलेल्या डॉक्टर महेंद्र देशपांडे यांच्या पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकारांचा सन्मान, राज्यामधल्या अनेक मान्यवरांचा, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महनीय व्यक्तींचा सन्मान इथे आमच्या हस्ते पार पडला. त्याचबरोबर माझी मैत्रीण कृतिका मराठे या संचालित करतात त्या पत्रकारिता पदविका कोर्सच्या प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रमही इथं पार पडला. या माध्यमातून डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी गेल्या अनेक वर्षात महाराष्ट्रात, देशामध्ये पत्रकार घडवण्याची ही यशस्वी परंपरा सुरू ठेवली आहे. इथनं या कोर्समधून पासआउट झालेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींना मी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण ज्या भागात, ज्या तालुक्यामध्ये पत्रकारिता कराल ती अत्यंत चांगली करा, तळमळीनं करा आणि विशेष म्हणजे आज टेक्निकल माहिती पत्रकार होण्याची आपल्याला प्राप्त झालेली आहे. एका पत्रकारानं वर्तमानपत्र काढताना, न्यूज चॅनल काढताना, वेब पोर्टल काढत असताना काय केलं पाहिजे हे तुम्ही आत्मसात केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं तुमच्या पत्रकारितेचा श्रीगणेशा होणार आहे. अतिशय मनापासून मी शुभेच्छा देतो. एक पत्रकार संपादक म्हणून मला आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं याचा आनंद आहेच, परंतु भारतीय जनता पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता म्हणून माझ्या वतीनं, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र fadnvis साहेबांच्या वतीनं, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सर्व या करिअर इच्छुक पत्रकारांना अतिशय मनापासून शुभेच्छा. माझी मैत्रीण.
बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघानिमित्त आपण पत्रकार पदविका कोर्स चालवतो. त्या कोर्सचे आज पदविकादान समारंभ होता. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर अशी बॅच होती. आपण 3 महिन्याचा हा कोर्स चालवतो. या 3 महिन्याच्या कोर्ससाठी 40हून अधिक लोक पूर्ण महाराष्ट्रातून आज या पदविकादान समारंभासाठी आलेले आहेत. त्यांना पत्रकारितेचे सर्व बेसिक नॉलेज आपल्या कोर्सतर्फे मिळालेलं आहे. त्यांना कुठूनही पत्रकारिता करता येईल अशी आपण प्रोव्हिजन करून दिलेली आहे. ज्यांना कोणाला हा कोर्स करायचा असेल त्यांनी खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करावा. हा कोर्स आपण पोस्टल आणि ऑनलाईन दोन्ही स्वरूपाने चालवतो. तर ज्यांना या क्षेत्रामध्ये येण्यास इंटरेस्ट असेल त्यांनी नक्कीच मला संपर्क करावा.
ठिकाणी पदवी दिलेली आहे. गेल्या 3 महिन्यापासून चालू असणारा हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर एक मनामध्ये इतका आनंद होतोय की आपल्याला आज पत्रकार म्हणून समाजामध्ये वावरण्याची संधी मिळते आणि ही संधी आपल्याला दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था नाशिक यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली. पत्रकार कसा असावा? चार माणसं एका ठिकाणी जमली तर तिथं जाऊन विचारणारा पत्रकार असावा. समाजामध्ये तेढ निर्माण झाली, समाजामध्ये विपरीत घटना घडतायत, त्याच्यावरती आवाज उठवणारा पत्रकार असावा. एकमेकांमध्ये संधी उपलब्धता आणि सगळ्या गोष्टींचा ताळमेळ साधणारा पत्रकार असावा. वाचनाची आवड असणारा, अविरत वाचन करणारा व अयोग्य गोष्टींना वाचा फोडणारा पत्रकार असावा.
सदर कोर्स हा 3 महिने ऑनलाईन आणि पोस्टल स्वरूपानं चालवला जातो. या संदर्भातील अधिक माहितीसाठी संचालिका कृतिका मराठे यांच्याशी जरूर संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.